पवित्र रमजान सुरू तरी प्रशासनाचे दुर्लक्ष, हद्द भुसावळ नपाची की खडका ग्रामपंचायतची? गटार ओव्हरफ्लो, रोजदारांना पडत आहे प्रश्न. सध्या पवित्र रमजान सुरू असून चौदावा रोजा असला तरी प्रशासन निद्रावस्थेत दिसून येत असून शहरातील खडका चौफुली येथील माजी सार्वजनिक बांधकाम अभियंता कुरेशी यांच्या घराजवळील हाकेच्या पाऊलवाटेवरील गटारीत तुंबळ भरल्या भरल्याने ओव्हरफ्लो झाल्याचे चित्र बघावयास येत आहे आणि ग गटारीचे सांडपाणी संपूर्णपणे रस्त्यावरून वाहत असल्याने रस्त्यावरील त्या जागेवर डबक्याचे स्वरूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाले असून ही हद्द भुसावळ नपाची की खडका ग्रामपंचायतीची असा प्रश्न निर्माण होत होत असून यामुळेच याकडे दुर्लक्ष होत आहे की प्रशासन निद्रावस्थेत आहे अशी चर्चा मुस्लिम समाजातील समाज बांधव व रोज रोजदारांमध्ये उपासधारकांमध्ये उपस्थित होत आहे. मी स स्वतः Police kayda मुख्य संपादक राज चौधरी दिनांक पंधरा रोजी म्हणजे चौदाव्या रोजात अफ्तारीसाठी उपवास सोडवण्यासाठी काही खाद्यपदार्थ घ्यायला गेलो असता इतर रोजदारांसह माझ्या अंगावर या गटारीचे सांडपाणीचे अंगावर शिंतोडे उडाल्याने पवित्र रमजानमध्ये अपवित्रता या पाण्याने झाल्याने तसेच काही अंतरावर मस्जिदही असल्याने या मार्गावरूनच नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधव ये जा करीत असतात. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या समस्येचे सम निवारण करावे अशी अपेक्षा जोर धरत आहे.